कागल येथे महावितरण कागल उपविभागाच्या वतीनं 79वा भारतीय स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी महावितरण उपविभागाचे उपकार्यकारी अभियंता अभयकुमार आळवेकर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी त्यांनी सर्व अधिकारी कर्मचारी यांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. महावितरण कंपनीच्या वतीनं कागल ग्रामीणचे कनिष्ठ अभियंता जेरॉन गोदाद यांनी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजनेबाबत कर्मचाऱ्यांना माहिती दिली आणि ती माहिती आपल्या भागामध्येच ग्राहकांच्यापर्यंत पोहोचवावी या उद्देशानं प्रधानमंत्री सूर्यघर मोफत योजनेचा लाभ जास्तीत जास्त ग्राहकांनी घेण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करून ही योजना वाडी वस्तीपर्यंत पोहोचवावी असं त्यांनी सांगितलं. यावेळी सुरक्षाविषयी माहिती देताना गोकुळ शिरगाव ग्रामीणचे कार्यालयाचे सहाय्यक अभियंता हर्षल कांबळे यांनी लाईनवर काम करतेवेळी सुरक्षा साधनांचा वापर करून सुरक्षित काम करावं. ज्या ठिकाणी लाईनवर आपण काम करतो त्या ठिकाणी अर्थिंग रॉड लावूनच काम करावं. लाईन बिघाड झाल्यानंतर सोबत आपले सहकारी घेऊनच लाईनवर काम करावं. सुरक्षा साधने वापरत असताना ती वापरण्यासाठी योग्य असल्याची खात्री करावी आणि मगच वापरावीत. स्वतःची काळजी घ्या आणि सुरक्षित काम करावं असं आवाहन त्यांनी केलं. यावेळी उपकार्यकारी अभियंता अभयकुमार आळवेकर, सहाय्यक अभियंता हर्षल कांबळे, सागर कांबळे, अभिजित चव्हाण, जेरॉन गोदाद, महेश पाटील याचार, शौकत मुलानी, इस्माईल मुल्ला, शिवाजी पाटील, श्रीकांत स्वामी यासह मोठ्या संख्येनं कर्मचारी उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कागलहून प्रशांत दळवी.